डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जाण्यानं अस्वस्थ होत आहे असं शरद पवारांनी म्हटलंय. डॉक्टर सिंग यांचं अ, पिंड राजकारणी नव्हता, ते उत्तम अर्थतज्ञ होते असं शरद पवारांनी म्हटलंय. सतत देशाच्या भविष्याचा विचार करायचे असंही शरद पवारांनी बोलताना म्हटलंय.
आज ते आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यामुळे ही अस्वस्थता आहे. मनमोहन सिंग खरं म्हणजे तर त्यांचा पिंड हा राजकारणी नव्हता. ते एका दृष्टीनं उत्तम अर्थशास्त्रज्ञ होते आणि सतत उद्याचं देशाचं भवितव्य हे घडवण्याच्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते.
प्रेसिडेंट ओबामाच्या पुस्तकामध्ये त्यांना, मनमोहन सिंग साहेबांना त्यांनी गुरु मानलेलं आहे. म्हणजे one of the finest economist in the world. म्हणजे देश देशात तर होतेच ते, पण जगातले इकॉनॉमिस्ट म्हणून त्यांची एक वेगळी ओळख होती. आणि अमेरिकेचं आणि त्यांचं नातं अतिशय, म्हणून मी म्हणले ज्या अमेरिकेचं आणि आपलं जे नातं आज आहे त्याचा जो बेस झाला तो सगळा बेस मनमोहन सिंग साहेबांनीच केला.